भारत माता के.
तर रामकृष्ण हरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. आज आमच्या कॉलेजमध्ये येणार होते वसंतरावजी हंगारे, सुप्रसिद्ध असणारे व्याख्याते. आता त्यांनी येणार आहे म्हणलं ना आपल्याला राहून चालतंय वय. मग काय सुटलो की डायरेक्ट येऊन पोचलो जवळात आणि बाल्याला मुळ्यात झाल्या आणि सारखं खालीच वागते. त्याला जाऊ दे म्हणलं, डायरेक्ट येऊन भिडलो दालच्या राईसला. सकाळ सकाळ पारी निब्बार दालच्या वडला बाल्यानं म्या. आणि बाल्याला इकडे बघ म्हणल्या ना क्याला तकडच बघते. हा बघितलं बघितलं. आता दालच्या खाऊन आम्हाला जायचं होतं वर्गात. आता चाललोच होतो वर्गात, पण सर भेटला आडवा. आम्ही वर्गात गेलो नव्हतो लवकर, कारण आम्हाला माहित होतं त्या गाड्याला लई येणारा टाइम होणार आहे. गेटवर चढून हळू ही एक क्लिप घेतली बघा. आणि मंडप बिंडप एकदम क्वालिटी मध्ये लावला होता इथं LSVD जवळ कॉलेजमध्ये. मागच्या बोळात ना आत गेलो आणि इथं आलो तर इथं पंगत चालू होती. मग काय डायरेक्ट आम्ही बसलो, जेवण केलं. मग काय जेवण केलं ना म्हणलं आता हंगारे साहेब येतोय काय कशा जरा आम्हाला डायरेक्ट जाऊन नेऊन बसवलो वर्गात. वर्गात आलो तर इथे यांचं चालू, ए पोरी ए पोरी आठव तुझ्या बापाला, ए पोरी आठव तुझ्या बापान तुझ्यासाठी किती कष्ट घेतले, ए पोरी आठव. मिमिक्री करायचं चालू आहे हंगारे काकाजी. कार्यक्रम सुरू होईल ह्या आशेवरच सगळेजण बसले ते बघा वान्यारावनी एकामेका तोंडाकडे बघत बसून तर काय दम निघाला म्हणून डायरेक्ट आम्ही आलो खाली. खाली आलो तर इथं मस्तपैकी पोरं बिरं एकदम क्वालिटी मध्ये बसवलं होतं. मंडप बिंडप एकदम क्वालिटी होतं, पण इथं फक्त कमी होती हंगारे सरांची. आता हंगारे सर कधी येते ह्याची वाट बघत बसलेली सगळीजण. सगळीजण म्हणण्यापेक्षा आम्ही पण होतोच त्यात. आमची तोंड तर बघण्यासारखीच झाली होती. आणि खाली बसलेलो तिथं बसू दिल ना आम्हाला, डायरेक्ट वर ताणलं वर्गात. वर्गात येऊन बसलो. तुझे देखा तो ये जाना सनम, आवाज बसलाय हमरा हम क्या करम. ए देख बाबू, तू पहले क्लियर कर, तू तेरा मेरे से प्यार है की नहीं, तू मेरे से प्यार करती है की नहीं. आणि तेवढ्यात कुठनं तर आवाज आला बघा नाही म्हणून. मग काय सगळ्याला घेतलं खाली मंडपामध्ये. एक नंबर रांगेत बिंगेत सगळे बसवून घेतली होती. वाघ असं गप बसलेत तेव्हा लय शांत आहेत असं समजू नका. चौकडनं फिल्डिंग टाईट लावले सर, सगळी बसलेली म्हणून गप आहेत. आणि पुढं होतो किशोर कुमार. अहो किशोर कुमार नाही, मिनी किशोर कुमार म्हणून ह्यांना ह्या नावानं ओळखलं जाते, कारण त्यांचा आवाज तसा आहे म्हणते ती. आता मीच माझ्या तोंडानं काय सांगू, तुम्ही पण आवाज ऐका की जरा.
बस चलते जाना मुसाफिर हूँ यारो, ना घर है.
आणि पोरं बिरं सगळी एकदम निभार वरडा लागली होती बरं का. आणि आवाज तर एक नंबर आहे बरं का. अजून डबल ऐका, अजून एक क्लिप आहे.
एक राह रुक गई तो और जुड़ गई, बैठा दिया फलक पे मुझे खाक से उठा के, मेरे जिंदगी सवारी तुझको
आणि व्हिडिओ करताना ही भाव माझ्याकडे डोळं फाडूनच बघायला लागला. अरे भावा, मी काय नाही केलं. ए बाबा, पुढं बघ, पुढं पुढं गाणं चालू आहे. पुढं गाणी चालूच होती, तेवढ्यात एंट्री झाली दीपक आबा साळुंके पाटील यांच्या पत्नीचं. आणि मुळात हा कार्यक्रमच दीपक आबा साळुंके पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त ठेवला गेलेला आहे. जी प्रमुख पाहुणे आली होती ती पहिली स्टेजवर गेली आणि स्टेजवर गेल्यानं त्यांनी सुरुवात केली बक्षीस द्यायची. जी स्पर्धेमध्ये जी पहिला, दुसरा, तिसरा आली त्यांना सगळ्यांना बक्षीस द्यायची चालू होती. आणि हे सगळं बघताना आम्हाला लय कटाळा आला होता. मांडी तर लय दुखा लागली होती बसू बसून, टिंगराला वाळवे लागायची वेळ आली होती. आणि तेवढ्यात राव ही साळुंके मध्ये मध्येच करते. या आईला ह्याला वाटायला लागलं मी टार्चचे कपडे घातले तेव्हा मी लय गडीत झालोय. आणि परत सुरू झाली बघा पुढं भाषण. आता म्हणलं वाट लागली काय गी, काय पुढं काय बी चालू असू द्या, आम्ही इकडे गेम खेळणार अशी ही पोरं म्हणतो. त्यांना धुळा उठवला इकडे फ्री फायर खेळायचा बघा. मग काय आम्हाला तर काय बसून दम निघना. मग आम्ही हळूच मारली बघा तिथनं कल्टी आणि सटकलो गेटच्या बाहेर. आणि गेट मधनच बघायचं चालू आहे बघा बाहेर टुकू मुकू. हम जहा भी गए वहां पे कांडच हुआ, ये देखो हो गया कांड. आणि तेवढ्यात डायरेक्ट वसंतरावजी हंकारे यांची गाडी डायरेक्ट आली बघा आपल्या डोळ्यासमोर आणि भुर्रकन गेली. आता जायला गाडी जाऊ द्या, तेवढ्यात आपल्याला हे भाव लोक भेटले. भाव लोक म्हणतो ती तुझा व्हिडिओ बघतोय. आला भावानं म्हणलं धन्यवाद रे काळा जाणू म्हणलं. व्याख्यात्यांची गाडी आत गेली ना, आता थांबून थांबून काय करायचं म्हणून आम्ही हळूच मारली बघ कलटी आतमध्ये. आणि आत येऊन बघतोय तर इथं काय सगळा हाऊसफुलच कार्यक्रम राव. गर्दी म्हणजे काय गर्दी म्हणजे काय गर्दी, गर्दीच होती नुसती, गरगरीतच गर्दी होती. आणि तेवढ्यात महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध व्याख्याते वसंतरावजी हंकारे यांचं आगमन झालं बघा. जय चिंगाबुंगा माहिष्मती साम्राज्य भजेवंसम. माझं गाणं ऐकलं असतं म्हणजे वसंतरावजी हंकारे साहेब माघारीच गेला असतं, म्हणून तिथं गायलं नाही, इथं गायला लागलो. मग काय सगळी एकदम सिरियस मध्ये शांतपणे पुढंच बघत होते स्टेजकडे. आम्हाला मगाशी मंडपामध्ये बसलो वाटलं नाही हो, वाळवाळ करायला लागलो होतो. त्यामुळे आता उन्हात उभा राहायची वेळ आल्या बघा आमच्या. कुणीकडनं तरी एकीकडनं बुचान लागतेच, त्यामुळे आयुष्यात लय बी वळवळ करून चालत नसते हो. आणि जर वळवळ केली तरी पुढे पोलीस काका आहेतच घ्या बंदोबस्त करायला. बंदोबस्त तर काय होत राहिलो, आता पुढं भाषण तर चालू होणार आहे. आता ते तुम्ही शांत चित्तेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती हो. नाही मला माहित आहे हो तुम्ही माझ्या विनंतीला मान देणार आहे, म्हणूनच तुम्हाला विनंती केली हो. आता ऐका तुम्ही पण.
ज्या ज्या पद्धतीचे फोन या वसंत हंकारेला येतात आणि बाप जेव्हा टाचा घालून रडत असतो माझ्या समोर, तेव्हा काळीज माझं तुटतं. म्हणून अजून तुम्हाला सावध करतोय, या पोरांनी त्याचा आरसाटा घेतला. आता पोरांनो, हा नियम शिक्षकांच्यासाठी आहे. म्हटला पण आपल्या कुटुंबासाठी वाघासारखा जो लढला त्याचं नाव साला बाप आहे आणि तो बाप आज तुझ्या काळजामध्ये पेरायला आलोय. त्यामुळं इकडे बघ, इथं कोई माई का लाल ऐसा है क्या? आज पापा संडे है, आप धूप में काम करते हो, आपको धूप लगती है पापा, आणि आज रविवार है. चला हा बोला छत्रपती शिवाजी महाराज के, बोला भारत माता के, बोला छत्रपती श्रीमंत वीर संभाजी महाराज के, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वंदे वंदे गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, पवन सूत्र हनुमान के, बजरंग बली के, जय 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 श्रीराम, जय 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 श्रीराम, जय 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 श्रीराम. क्या बात है. आबांना मेसेज गेला पाहिजे, आबा तुमचा वाढदिवस महिन्याला साजरा करा आणि असलं काय तर आमच्या शाळेत आणत जावं. आज आमच्या घरात आनंदी आनंद आहे, एवढ्या आनंदात जायचं. आणि पोरानं तुम्हाला सांगू का, एक या ब्रह्मांडातला सगळ्यात आनंदी माणूस कोण असेल तर तो वसंत हंकारे. 20-20 हजार प्रेक्षक, 20-20 हजार प्रेक्षक माझ्या समोर असतो. झाडामध्ये टाकून जाणार बाप नावाचा वादळ तुझ्या काळजामध्ये पेरून जाणार, बाप आई नावाच्या मायेचा महासागर तुझ्या रक्ताच्या थेंबा थेंबामध्ये पेरून जाणार. म्हणून लेकर आज मी तुझ्या समोर उभा आहे. आज एक काम करायचा, इथं बसलेल्या प्रत्येकाला सांगतोय, आज एक काम करायचा, पळत पळत घरी जायचा बाप, त्या आईच्या नजरेमध्ये नजर घालायची. हे माझ्या लेकरा, 3 वेळचा अन्न जी माऊली तुझ्या ताटामध्ये आणून टाकते ना, आज पळत पळत घरी जा. आम्ही आमच्या आईला कधीच विचारलं नाही. आम्ही डॉक्टर झालो, आम्ही इंजिनियर झालो, आम्ही वकील झालो. आमचा तिरंगा चंद्रावरती फडकला, आमचा तिरंगा चंद्रावरती फडकला. तुझ्या आईबापाने आम्हाला जन्म दिला, तो आईबाप मात्र कुठं तर वेदनेमध्ये सडू लागला. म्हणून तुला सांगतोय का, पळत पळत घरी जायचा बघ, त्या आईच्या नजरेमध्ये नजर घालायची बघ. त्या आईला आज पहिला प्रश्न विचारायचा आहे, हे आई, 9 महिने 9 दिवस आई तू मला तुझ्या उदरामध्ये ठेवलंस आई. आई का 9 महिने 9 दिवस आई तू मला तुझ्या उदरामध्ये ठेवलंस. आणि ज्या वेळेला आई तुम्हाला जन्म देत होतीस त्या वेळेला आई तुला किती यातना होत होत्या ग आई, तुला किती वेदना होत होत्या. हे पुराणो, पळत पळत आज घरी जायचा बघ, त्या माऊलीला हा प्रश्न विचारायचा. आणि ज्या क्षणाला हा प्रश्न तू तुझ्या आईला विचारशील, टच करून पाणी तिच्या डोळ्यामध्ये येईल बघ. हंबरडा फोडल ती माऊली, तुझ्या गळ्यामध्ये पडल बघ ती माऊली. कारण 9 महिने 9 दिवस, 9 महिने 9 दिवस ज्या वेळेला ती माऊली तुम्हा मला या उदरामध्ये ठेवत असते आणि ज्या वेळेला ती माऊली तुम्हा मला जन्म देत असते, या विश्वातल्या कितीतरी आयांनी आपला शेवटचा श्वास घेतलाय पूर्वी. या विश्वातल्या कितीतरी आईने आपला शेवटचा श्वास घेतलाय. ती हंबरडा फोडत असते, ती टाचा घासत असते, ती हंबरडा फोडत असते, ती टाचा घासत असते. आणि समोर उभ्या असलेल्या डॉक्टरांना ती माऊली सांगत असते, साहेब माझा जीव गेला तरी चालेल साहेब, पण माझ्या पुढचं पोरग मात्र वाचलं पाहिजे साहेब, माझ्या पुढचं पोरग मात्र वाचलं पाहिजे साहेब. ज्या लेकराला 9 महिने या उदरामध्ये मी ठेवलंय साहेब, गेले 9 महिने प्रत्येक क्षणाला मी या लेकराची वाट बघते साहेब. कधी एकदाच लेकरो, कधी एकदाच हे लेकरो या उदरातून माझ्या तळ हातावरती येईल आणि कधी एकदाच या लेकराला मी डोळे भरून पाहीन. साहेब, या लेकराला मला नाही पाहता आलं तरी चालेल, पण माझ्या लेकरानं मात्र हे जग नक्की पाहिलं पाहिजे साहेब. माझ्या लेकरानं हे जग मात्र नक्की पाहिलं पाहिजे. हे पोरानो, ही आई तुम्हाला कळाली का? नाही कळाली. याच आईला आम्ही म्हणतो तुला काय कळतं ग? हे याच आईला आम्ही म्हणतो तुला देता येत नाही तर जन्माला कशाला घातलं? हे माझ्या पोरा, सगळं काय कळतं बघ त्या माऊलीला. ए नालायकाला सगळं काय कळतं त्या आईला. हे बा, ए म्हणून 3 वेळचं अन्न तुझ्या ताटात येऊन पडतं पोरा. 103 ताप, 103 ताप त्या माऊलीच्या अंगामध्ये असतो बाग. 103 ताप तरी सुद्धा सकाळी 6 वाजता उठून तुम्हाला ती शाळेसाठी आणि कॉलेजसाठी डबा करून देते. हे कारण आज जर माझ्या लेकराला मी डबा नाही करून दिला तर माझं लेकरू दिवसभर दुसऱ्याच्या डब्याकडे बघत बसेल. माझं लेकरू दिवसभर उपाशी राहील. माझं लेकरू बाहेरचं काहीतरी खाईल. माझं लेकरू आजारी पडेल. 103 ताप त्या माऊलीच्या अंगामध्ये असतो, तरी सुद्धा सकाळी 6 वाजता उठून तुम्हाला ती शाळेसाठी आणि कॉलेजसाठी डबा करून देते. ही आई पोरानं तुम्हाला कळाली का? ए जगातलं सगळ्यात मोठं शिक्षण आज तुझ्या काळजावरती पेरतावा. ए निमित्त बाबांचा वाढदिवस, ए आज तुझ्या समोर उभा आहे मी माझ्या लेकरा बा, आणि म्हणून तुला सांगतो, मोठं शिक्षण पोरा, ज्या क्षणाला तुझा जन्म झाला, नालायक, ज्या क्षणाला तुझा जन्म झाला पोरा, त्या क्षणाला या विश्वामध्ये तुझ्या दोन्ही गालांना जर पहिला स्पर्श कोणी केला असेल आणि तुझ्या दोन्ही गालांचा जर पहिला मुका कोणी घेतला असेल तर त्या माऊलीचं नाव आई आहे पोरा. त्या माऊलीचं नाव आई आहे. आनंदानं तुझ्याजवळ जर कोण उड्या मारत आला असेल, या दोन्ही हातावरती जर तुला कोणी उचलून घेतला असेल आणि तुझ्या गालावर जर पहिला आनंदाचा अश्रू कोणाचा पडला असेल तर त्या देव माणसाचं नाव साला बाप आहे पोरानो. हा बाप तुझ्या काळजामध्ये पेरायला आलोय बाप. लढायची फक्त 20 मिनिटं, जास्त वेळ मी घेत नाही कोणी. पण ऐका, या राष्ट्रातल्या प्रत्येक लेकीला मी सांगतोय, या राष्ट्रातल्या प्रत्येक लेकराला आणि युवाला मी सांगतोय, हे पोरी, आईबाबांना दिलेली तुला ओळख तू विसरलीस ना? ए म्हणून एखादा हरामखोर कुत्रा तुझ्या आयुष्यामध्ये येऊ लागला. या राष्ट्रातले लेकरं मला म्हणतात, सर तुम्ही आम्हाला हरामखोर म्हणता, तुम्ही आम्हाला कुत्रा म्हणता. नाही रे माझ्या पोरा, अरे घरातल्या माझ्या 3 वर्षाच्या चिमुरडीवर जो हात घालतो तो हरामखोर आहे, लक्षात ठेव माझ्या पोरा. जो 13-14 वर्षाच्या पोरीवर रात्रभर दोघं दोघं तुटून पडतात ते हरामखोर आहे, ते नराधम आहे. तीक्ष्ण उत्तर आहे, एवढं स्पष्ट मी तुला सांगतोय.
तो आमच्यासाठी कुत्रा आहे, तो आमच्यासाठी हरामी आहे. आणि पोरी, असाच हरामखोर कुत्रा तुझ्या आयुष्यामध्ये येऊ लागला, तुझ्या शरीराचा उपभोग घेऊ लागला, तुझ्या शरीराचे तुकडे तुकडे करू लागला. ए पोरी बाप, कारण तू तुझी ओळख विसरलीस बाप. आज या शाळेच्या प्रांगणामध्ये मी उभा आहे बाप. ए जगातलं सगळ्यात मोठं शिक्षण तुझ्या काळजामध्ये पेरतो बाप. ए बाप, पुण्याच्या रस्त्यावरून एक माता हातामध्ये पिशवी घेऊन चालत होती बाप. ए पुण्याच्या रस्त्यावर एक माता हातामध्ये पिशवी घेऊन चालत होती. पिशवीमध्ये एक लुगडं होतं, अंगावरती एक लुगडं होतं, एवढीच तिची संपत्ती होती बाप. पुण्याच्या रस्त्यावरून ती माता चालत होती. समाज तिच्या अंगावरती शेण फेकत होता, समाज तिच्या अंगावरती चिखल फेकत होता, दगडांचा मारा करत होता. सर्व काही ती माऊली सहन करत होती. हे एका पडक्या वाड्यामध्ये जात होते. जेवढ्या वेदना तिच्या शरीराला होत होत्या त्याच्या कितीतरी पटीने वेदना तिच्या मनाला होत होत्या. सगळं काही ती माऊली सहन करत होती. एका पडक्या वाड्यामध्ये जात होती, अंगावरच्या शेणाने आणि चिखलाने माखलेले लुगडं दूर करत होते, पिशवीतलं लुगडं अंगावरती चढवत होते आणि समोर बसलेल्या त्या अर्ध्या लेकींना ती माझी सावित्री आई शिकवत होती. म्हणून या देशामध्ये लाखो सावित्री आई तयार झाल्या. हे पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून लढू लागल्या. त्या सावित्री माईच्या खांद्याला खांदा लावून घराच्या बाहेर पडले. ती माझी फातिमा शेख म्हणून असंख्य फातिमा या राष्ट्राच्या रस्त्यावरती दिसू लागल्या. तुला खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसवावा, तुझ्या आई बाबाच्या तोंडावर तुला थुंकायला लावावा, तुझ्या शरीराचा उपभोग घ्यावा पोरी, हे तुझ्या शरीराचा उपभोग घ्यावा. आणि त्या नालायक हरामखोराच्या वासना शांत झाल्यानंतर पुरी तुझ्या शरीराचे तुकडे तुकडे करावे, कुत्र्या मांजरांना खायला घालावे, तुला परदेशामध्ये विकावं, तुला मिक्सरमध्ये घालून बारीक करावं. हे पुरी, एवढी स्वस्त नाहीस बाप. छत्रपती शिवाजी राजांना जन्म देणारी ती आई जिजाऊ म्हणजे तू आहेस पोरी. ही तुझी खरी ओळख आहे बाप. ए पोरा, ऐक ना माझ्या लेकरा. ए आई बापाचा विषय आला की तुम्ही हसता, आई बापाची हे अब्रूची लक्तर वेशीवरती टाकता. आई ए बापाच्या उंची एवढी आपली उंची झाली, नीट ऐकायचं माझ्या पोराने. ए बापाच्या उंची एवढी आपली उंची झाली आणि बापाचं चप्पल आपल्याला बसायला लागलं म्हणजे बापा एवढ्या वेदना आपण कधीच सहन करू शकत नाही पोरा. ए ज्याला बाप कळाला, आई या राष्ट्राचा इतिहास तुला सांगतो रे, ज्याला बाप कळाला त्यानं मृत्यूच्या दारामध्ये शड्डू ठोकला. ही माती माझ्या संभाजी राजांची पोरानं, ही माती माझ्या संभाजी राजांची. वय वर्ष 32 आहे माझ्या संभाजी राजाचा. संभाजी राजांना कैद झालेले आहे. असंख्य जखमा संभाजी राजांच्या शरीरावरती आहे. 39 दिवस संभाजी राजांच्या शरीराचा हाल हाल झालेला आहे. प्रत्येक जखमेतून काळ रक्त टप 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 खाली गळत आहे. मृत्यूच्या दारामध्ये माझा अमावस्याची ती रात्र थरथर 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 थर कापत आहे. मृत्यूला सुद्धा घाम सुटलेला आहे, मृत्यूला सुद्धा घाम सुटलेला आहे. आणि माझ्या राजाच्या चेहऱ्यावर तेज मात्र या किंचित रिकामी झालेलं आहे. आणि मृत्यूच्या दारामध्ये औरंगाच्या संभाजी राजाला माझा संभा, अरे संभा, हम तुम्हारी जान बख्श देंगे संभा, हमें चाहिए सिर्फ तेरे पिता का स्वराज्य, वो हमारे चरणों में रख, हम तुम्हारी जान बख्श देंगे. त्यावेळेला मृत्यूच्या दारात माझे संभाजीराजे औरंगजेबास उत्तर देतात, या शरीराचे तुकडे तुकडे केले तरी चालतील, हा शिवपुत्र तुझ्या समोर कदापि झुकणार नाही, कारण मला माझा बाप कळालेला आहे. हे पोरानो, अरे कुठला तर पडद्यावरचा नायक येतो, तुम्हाला म्हणतो विमल खाव, तुम्हाला म्हणतो गुटखा खाव, तुम्हाला म्हणतो आओ महाराज तीन पत्ती रमी खेलो. आमची पोरं विमल मध्ये अडकू लागली, आमची पोरं हे नको त्या पडद्यावरच्या बेगडी नायकांना आपला आदर्श मानू लागली आणि घरातला बाप कळेना, छत्रपती शिवाजी राजांचं बलिदान कळेना, माझे बाबासाहेब तुम्हाला कळेना. काढ माझ्या लेकरानो, म्हणून आज तुझ्या समोर उभा आहे बाप. इकडे बघ, जास्त वेळ तुझा घेत नाही, पण एक काम करायचं. This is the truth of our life. I am talking with your heart. Today you have to change. एक ट्रान्सफॉर्मेशन होना चाहिए, बदलाव होना चाहिए. एक परिवर्तन निसर्ग का नियम है. You have to change. आणि म्हणून तुझ्या समोर उभा आहे. आज पळत पळत जायचं. आता त्याच आईला दुसरा प्रश्न विचारायचा बघ पोरा. आज तुला हसायला येतं, आईबाप ऐकताना हसायला येतं, आई बापाचं कष्ट पायाखाली घेऊ लागलास आणि राक्षसासारखा आई बापाच्या त्या कष्टावरती तू नाचू लागलास. पोरा, ए पोरी, आज पळत पळत जायचं, त्या आईला आता दुसरा प्रश्न विचारायचा, कारण या प्रश्नाच्या तळाला लपलेला आहे तुझा बाप. पोरे, या प्रश्नाच्या तळाला पोरा तुझ्या आयुष्याचा संघर्ष लपलेला आहे. या राष्ट्राचा अध्यात्म या प्रश्नाच्या तळाला लपलेला आहे. 25 वर्षापूर्वी तुझ्या आईचं लग्न तुझ्या बापाबरोबर झालं. इथं बसलेल्या प्रत्येकानं ऐकायचं आहे. ज्याचा 5 कोटीचा बंगला आहे त्यानं सुद्धा ऐकायचं आहे, जो अधिकारी झाला त्यानं सुद्धा ऐकायचं आहे. आणि 5 रुपये मिळत नव्हते पण आज 2 लाख पगार घेतो त्यानं सुद्धा ऐकायचं आहे. सगळं काही आम्ही शिकलो, पण आईची ही वेदना मात्र आम्हाला कधीच कोणी शिकवली नाही. 25 वर्षापूर्वी तुझ्या आईच्या मस्तकी अक्षरा पडल्या. मग हे तुझ्या बापाचं लग्न तुझ्या आई बरोबर झालं आणि ज्या क्षणाला तुझ्या आईच्या मस्तकी अक्षरा पडल्या, हे त्या क्षणाला कशाचाही विचार न करता एका क्षणात तिनं तिच्या आईला सोडून दिलं, एका क्षणात तिनं तिच्या बापाला सोडून दिलं, एका क्षणात तिनं सगळं घरदार सोडून दिलं. आणि तुझ्या बापाचा हात धरून ती तिच्या सासरी आली आणि सासरी आल्यानंतर एखादाच वर्ष त्या माऊलीनं फक्त स्वतःच्या सुखासाठी काढलं आणि ज्या वेळेला पोरानं तुमचा जन्म झाला त्या माऊलीनं स्वतःच्या सुखाला आग लावली आणि ती माऊली फक्त आणि फक्त आपल्या लेकरांच्या सुखासाठी जगू लागली. त्या माऊलीचं नाव साला आई आहे पोरानो. आज पळत पळत घरी जायचं बाप, आज पळत पळत घरी जायचं, त्या आईच्या नजरेमध्ये नजर घालायची आणि त्या आईला त्या दुसरा प्रश्न विचारायचा आहे.
तर पब्लिक झाला का नाही इमोशनल? अहो खरं खरं अक्षरशः माझ्या तर डोळ्यामध्ये पाणी झालं होतं. अजून पण खूप कार्यक्रम चांगला होणार आहे, पण आम्हाला एसटीमुळं जावं लागणार.
तिथनं आमचा पाय तर काही निघी नाही, पण काय करायचं हो, जायला लागते. परत ती एसटी चुकली म्हणजे आम्हाला परत एसटी पण लवकर नाही, त्यामुळे आम्ही हळूहळू साईड मारायची चालू केली. जाऊ द्या म्हणलं, आता कार्यक्रम तर एक नंबर होता, पण काय करायचं, शेवटी नशिबात आपल्या अर्धाच होता. जाऊ द्या, त्याविषयी सोडून. वसंतराव हंगारे यांनी मस्तपैकी मोटिवेशन दिलं होतं बरं का. असलं खतरनाक मोटिवेशन आम्ही घेऊन डायरेक्ट येऊन बसलो इष्टीत. आणि यक्ष सोन्या कसं बघायला आले डोळं मोठं करून इकडं आणि गणाकडाला बसला. आणि इष्टीत बसल्यावर राव कळना इष्टीत बसलोय का कुठं भूकंप आलेल्या जागी बसलोय. मग काय गावात येऊन पुसलो डायरेक्ट आणि काढली गाडी आणि सुटलो घराकडच्या दिशेनं. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा की जेणेकरून व्हिडिओ सगळ्यात पहिला तुमच्या जवळ येईल. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.